जवाहरनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मित्रांनी मित्राचा खून केल्याची घटना घडली होती. पोलिसांनी अवघ्या बारा तासांच्या आत या खुनाचा छडा लावून आरोपीला अटक केली असून या निर्घृण कृत्यानंतर पोलिसांनी आरोपीची सार्वजनिक धिंड काढली होती. एका मैत्रिणीवरून झालेल्या किरकोळ वादातून एका जिवलग मित्राने दुसऱ्या मित्राचा धारदार शस्त्राने गळा चिरून खून केल्याची निर्घृण घटना उघडकीस आली आहे. या घटनेने शहर हादरले असून पोलिसांनी अवघ्या बारा तासांच्या आत या खुनाचा छडा लावून आरोपीला अटक केली होती. या निर्घृण कृत्यानंतर पोलिसांनी आरोपीची सार्वजनिक धिंड काढली. निर्घृण खुनानंतर पोलिसांनी आरोपी सचिन उर्फ जंगली जाधव याला अटक केली आहे. समाजात दहशत निर्माण करणाऱ्या आणि मैत्रीसारख्या नात्याला काळीमा फासणाऱ्या या कृत्याबद्दल पोलिसांनी त्याला कठोर शिक्षा देण्यासाठी एक मोठी कारवाई केली आहे. पोलिसांनी आरोपीला ज्या परिसरात त्याने खून केला त्याच ठिकाणी गुडघ्यावर बसून त्याची धिंड काढली आहे.
ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सुरेश उर्फ बाळू भगवान उंबरकर, वय वर्ष चौतीस वर्ष, याचा एस एफ एस ग्राउंड अपना बाजारच्या पाठीमागे खून झालेला होता. त्या ठिकाणी माहिती मिळता आम्ही तात्काळ लगेच पोहोचलो. सर्व टीम पोहोचलेली आहे, पोहोचली. क्राईम ब्रँच वरिष्ठ अधिकारी सुद्धा पोहोचले. त्या ठिकाणी पाहिले असता सुरेश उर्फ बाळू उंबरकर याला कोणीतरी इस्मानी चाकूने मारहाण करून जीवे ठार मारली अशी आम-, घटना आमच्या निदर्शनास आली. त्यानंतर आम्ही तात्काळ लगेच आमच्या पोलीस टीम, क्राईम ब्रँचची टीम, त्यानंतर वरिष्ठांनी जे भेटी देऊन दिलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे आरोपीचं नाव निष्पन्न केले असता त्याचं नाव सचिन जाधव नि-, निष्पन्न झाले. त्यानंतर आमच्या सगळ्या टीम रवाना झाल्या आणि त्याला बारा तासाच्या आम्ही शिताफीने त्याला अटक केलेली आहे. त्याला या घटनेबाबत विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की पूर्वीचे काही त्यांचे किरकोळ वाद होते त्याच्याबरोबर, तसेच उष्णवारी पैसे मागितले होते, परंतु त्यांनी दिले नाही. या कारणाचा त्याला राग आला म्हणून त्यांनी सुरेश उंबरकेला त्याच्याच गाडीवर बसून घेऊन जाऊन एस एफ एस ग्राउंडच्या पाठीमागून त्याला अपना बाजारच्या पाठीमागच्या बाजूला घेऊन गेला व त्याला चाकूने त्याचा गळा चिरून तसेच छातीवर वार करून जीवे ठार मारलेले आहेत. आरोपीला पोलीस कस्टडी रिमांड घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेले हत्यार सुद्धा रिकव्हर करण्यात आलेलं आहे.
याच्यासोबत आणखी कोणी आरोपी आहे का?
याच्यासोबत आणखी कोणी आरोपी नाही, परंतु ह्या आरोपी याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. तसेच एका गुन्ह्यामध्ये तो फरार सुद्धा होता. तसेच मृतक याच्यावर सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. त्या, त्यामध्ये त्याला अटक करण्यात आलेली होती.
काय नाव सांगा?
माझं नाव सचिन कुंभार, पोलीस निरीक्षक, जवाहरनगर पोलीस स्टेशन.